काळजी असणं वेगळं आणि काळजी करणं वेगळं. कुणाला मूर्ख बनवताय किंवा कुणाला मूर्ख बनवू इच्छिता आपण? जगाला दाखवायचा चेहरा एक या सरकारचा आहे आणि जगाला दाखवून म्हणजे जे काही कृती करण्याचा सरकारचा चेहरा वेगळाच आहे. म्हणजे त्या हत्तीची दोन दात असतात ना, अगदी तसंच. कुणाला मूर्ख बनवतात हेच समजत नाही आहे आणि यांना वाटते की आम्ही मूर्ख बनवतोय, पण हे जवळपास असं झालंय की आम्ही जो बनवू तो कायदा किंवा आम्ही जो बनवू ते नियम, सगळे अशा बाबतीत या गोष्टी चालल्या आहे. आणि उगाचच वेगवेगळी कारणं दिल्यामुळे हे सिद्ध होतं असं नाही आहे, लक्षात ठेवा. हे खरंच सिद्ध होतं असं नाही आहे. नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोलान बुवाचा या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. कुणाला मूर्ख बनवतंय हे सरकार हे मला समजत नाही आहे आता. कारण का दिव्यांग तर मूर्ख बनतंयच, पण बाकीचे पण दिव्य बाकीचे घटकही मूर्ख बनतायत की नाही बनतायत तो त्यांचा विषय आहे. पण दिव्यांग तर मूर्ख शंभर टक्के बनतोय किंवा बनवतायत हे सरकार. तोंडाला पानं पुसण्याची कामं तर आधीच केले एक हजार रुपये पेन्शन वाढ करून, पण त्याचा लाभ देणं तर अजून खूप दूरची गोष्ट आहे. अजून लाभ मिळत नाही त्याचा. जवळपास आता अठरा जुलै आले, अठरा सप्टेंबर आलेला आहे, दोन महिने होत होतील अठरा जुलै अठरा सप्टेंबरला पेन्शन घोषणा एक हजार रुपये पेन्शन वाढ करून, पण अजूनही त्याचा लाभ नाही आहे. मी तोंडाला पानं पुसण्याचं काम का केलं म्हणतोय, तर बघा आपल्या शेजारचं राज्य कितकं एवढं राज्य आहे हो, आपल्या कोल्हापूर जिल्ह्या एवढं सुद्धा, म्हणजे कोल्हापूर जिल्हा आहे जितका तेवढं सुद्धा राज्य नसेल ते गोवा राज्य, तिथं पाच हजार रुपये दिव्यांगांना पेन्शन दिली जाते. दिल्ली राज्य, दिल्ली राज्य किती, सांगली जिल्हा किंवा सातारा जिल्हा एवढं असेल राज्य ते, जास्तीत जास्त जास्तीत जास्त कुठल्या पुणा जिल्हा सुद्धा होणार नाही. तर एवढा जिल्हा एवढं राज्य असून ते ते तीन हजार रुपये देते दिव्यांगांना पेन्शन. आणि आपलं राज्य जवळपास भारतातील भारतातील दोन नंबरचं राज्य म्हणून गो मोजलं जातं, तर त्या राज्यामध्ये मात्र अडीच हजार पेन्शन. हा भाग वेगळा, आता हे पेन्शन वाढ केलेला आहे तो भाग वेगळा, आता लवकर करणार नाही ते पण भाग वेगळा आहे तो, म्हणजे त्याच्याबद्दल आपण वेगळ्या याच्यात बोलू. पण जे काय तुम्ही घोषणा केलेली असते त्याचं तर सोडून द्या, पण जी चालू कंडिशनमध्ये दीड हजार रुपये पेन्शन दिली जात होती तर ते फक्त सोंग, ते फक्त ढोंग, फक्त आणि फक्त त्या तात्पुरत्या म्हणजे जेवढं इमेज क्रिएट करण्यासाठी किंवा फक्त आम्ही वेळेवरती पेन्शन दे देतोय हे दाखवण्यासाठी किंवा फक्त एक शब्द दिला होता अजित पवारांनी, जे काय आमच्या बच्चूभाऊंना शब्द दिला होता, तर तो शब्द फक्त दोन महिन्यासाठी पाळायचा होता का, हा मनात प्रश्न आता उद्भवतोय. कारण का दोन ते चार महिने फक्त पाच तारखेला पेन्शन आली, त्याच्यानंतर कुठे आहे पेन्शन? गेल्या महिन्यात ही दहा अकरा आठ ते दहा तारीख उगवली पेन्शन यायला, आणि आत्ता तर या महिन्यात म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये दहा तारीख उलटून गेली तरी सुद्धा पेन्शन आलेली नाहीये. आणि कारणं काय दिली जात आहेत, कारणं काय दिली जात आहेत, ईदची सुट्टी होती, शनिवारी आला, अनंत चतुर्थी होती, रविवार आला, ही ही कारणं. त्याच्यानंतर काय तर तलाठी असतील, तहसीलदार असतील किंवा कलेक्टर असतील यांना डाटा कलेक्शनसाठी किंवा ते डाटाचं काहीतरी काम होतं किंवा सगळेच कामं आता घर बसल्या होणार आहेत त्याच्यासाठी कामं दिली होती म्हणून पेन्शन पाठवता आलं नाही. अजून काय डीबीटीचा डीबीटीचं सर्व्हर ते आम्ही तिकडे वळवलंय म्हणून तुमची पेन्शन ट्रान्सफर करता आली नाही. कसली फालतू कारणं देताय ही, कोणती फालतू कारणं देताय?
आणि का देताय? पहिला आपणच सांगताय. डीबीटीचा अर्थ तुम्हीच आम्हाला समजावून सांगितला, सरकारने समजावून सांगितला. एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री होते त्यावेळेस आम्हाला समजला डीबीटीचा अर्थ. आम्हाला डीबीटी पंच पण काय माहीत नव्हतं, पण तुम्ही सांगितलं डीबीटीचा अर्थ काय आहे तो. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे काय? डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे काय? तर सगळीकडून फिरून पैसे येणार होते, तर ते डायरेक्ट थेट तुमच्या खात्यावरती दिव्यांगांचे पैसे येणार म्हणून सांगण्यात आलं. मग आता यामध्ये कलेक्टरांचा रोल किंवा तहसीलदारांचा रोल किंवा संजय गांधी ऑफिसचा, समाज कल्याणचा ऑफिसचा कुठे रोल येतो इथे? त्यांना काय कामं लावली आहेत, त्यांना काय कामं लावली नाहीत, याच्यात काय संबंध येतो? ईदची सुट्टीचा, अनंत चतुर्थीचा, संडेचा काय संबंध येतो? जर आपण एखादा चेक भरला बँकेमध्ये तर तो त्या दिवशीच किंवा ज्या दिवशी त्या तारीख आहे त्याची किंवा जितक्या टाईममध्ये ती बँक ती वटवणार आहे तर त्या तितक्या दिवसामध्ये वटवतेच ना, अगदी सुट्टी असले तरी सुद्धा. मग दिव्यांगांचीच पेन्शन देताना काय हे फालतू, मी खरंच सांगतो फालतू कारण आहे ती. काय कारण? तहसीलदारांना वेळ नव्हता, कलेक्टरांना वेळ नव्हता. अरे काय वेळ नव्हता, काय नव्हता, ही कारणं आहेत का? ही कारणं. परत काय, ईदची सुट्टी, सुट्टी असली तरी सुद्धा प-, कोणी जेवण खायचं विसरलं का, कोणाला काय जायचं हे करायचं विसरलं. आणि ड दिव्यांगांची काळजी आहे, दिव्यांगांची सहानुभूती आहे हे दाखवताय. मग तुम्ही ज्यावेळेला सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार गणपतीच्या आधी तीन दिवस केला, मग त्यावेळेला तुम्हाला दिव्यांग दिसले नाहीत का? दिव्यांगांच्या बाबतीत आम्हाला सहानुभूती आहे, दिव्यांगांच्या बाबतीत आम्हाला काळजी आहे आणि दिव्यांगांच्या बाबतीत आम्हाला काळजी आम्ही करतोय किंवा दिव्यांगांच्या बाबतीत आम्हाला काळजी आहे हे सांगताय. पण सरकारला मी सांगू इच्छितो, देवेंद्र फडणवीसजींना मी सांगू इच्छितो, एकनाथजी शिंदेंना मी सांगू इच्छितो, अजित पवारजी यांना सांगू इच्छितो मी की काळजी असणं वेगळं आणि काळजी करणं वेगळं. काळजी तोच करतो ज्या काळजी करतो ना तर तो दाखवून देत नाही, आणि काळजी ज्याला असते हा सगळ्यांना ओरडून ओरडून सांगत असतो ना त्याला खरी काळजी नसते, हेच सिद्ध होतं. आणि तुम्ही फक्त आपण सोंग किंवा एखादा मुखवटा किती दिवस घालू शकतो? थोड्याच दिवसात तो मुखवटा फाडला जातोच, आणि तोच हा फाडला जातोय की काय असं वाटतंय तमा आम्हाला. कारण दोन तिथं तीन महिने आम्हाला पाच तारखेला पेन्शन देण्याचं जे काही नाटक केलं त्याच्यानंतर प्रत्येक महिन्यामध्ये विरंबळा होतोय, प्रत्येक महिन्यामुळे मध्ये वेळ होते पेन्शन येण्यासाठी. हे असं का आमच्याच बाबतीत का, दिव्यांगांच्याच बाबतीत का होतंय असं? कारण सरकारी कर्मचाऱ्याला जिथं चाळीस चाळीस लाख लाख रुपये पगार आहे, म्हणजे चाळीस हजाराच्या पासून ते लाख लाख रुपये पगार आहे, तर त्याला मात्र वेळेआधी पेन्शन पगार दिली जाते, पेन्शन दिली जाते. आमचं हे मत नाही की त्यांना देऊ नका असं, पण तीच दिव्यांगाची गरज तुम्हाला वाटत नाही का? जितकी गरज त्या शिक्षकांना, जितकी गरज त्या सरकारी कर्मचाऱ्याला आहे तितकीच गरज दिव्यांगांना असू शकते असं वाटत नाही का सरकारला?
आज ही याही महिन्यामध्ये दहा तारीख उलटून गेलेली आहे तरी पेन्शन आलेलं नाही. तर दिव्यांग मित्रांना मैत्रिणींना सांगू इच्छितो की सरकार हे शब्द पाळणारं सरकार नाही आहे, कुठलंही येऊ दे मग ते सरकार हे शब्द पाळणार नाही, फक्त ते शब्द देऊ शकतं पण शब्द पाळणं हे त्यांच्या याच्यामध्ये बसत नाही असं वाटतंय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सांगितलं होतं की पाच तारखेच्या आत आम्ही पेन्शन करू म्हणून, पण याही महिन्यामध्ये पाच तारखेला पेन्शन आलेलं नाही आहे, म्हणून तुमची पेन्शन तटलेली आहे किंवा पेन्शन येणार नाही असं नाही आहे. तर पेन्शन बारा तारखेपर्यंत किंवा पंधरा तारखेपर्यंत तुमची पेन्शन तुमच्या खात्यावरती जमा होईल. आपण पाच दिवस म्हणजे ते म्हणतात बारा तारखेपर्यंत, पण त्यांनी हेही म्हणलं होतं की नऊ तारखेला बारा दुपारी बारा नंतर तुमची पेन्शन तुमच्या खात्यावरती वर्ग केली जाईल म्हणून सांगण्यात आलं होतं, पण ती नऊ तारीख पण उलटून गेली. दहा तारखेचा बारा दहा तारखेचं आजचा दिवस बा सकाळी बारा पण उलटून गेलेला आहे, संध्याकाळ पण उलटून गेलेली आहे, तरी पण दिव्यांगांच्या खात्यावरती पेन्शन जमा झालेली नाही. त्याच्यामुळे मला तर वाटतंय असं की बारा ते पंधरा तारखेच्या या दरम्यानमध्ये आपली पेन्शन म्हणजे अकरा बारा तेरा चौदा पंधरा या तारखेमध्ये पेन्शन आपली येईल. थकीत पेन्शन बाबतीत येणार नाही आहे. थकीत पेन्शनसाठी आपण जाऊन आपल्या तहसीलदारांना गाठ पडायचं आहे किंवा समाज कल्याण विभागाला आपल्या गाठ पडायचं आहे. आणि या महिन्यामध्ये पेन्शन ही दीड हजार रुपयेच येणार आहे, अडीच हजार रुपये येणार नाही आहे. तुम्ही कमेंटमध्ये विचारताय, तुम्ही मला फोन करून विचारताय, तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करून विचारताय, पण पेन्शन ही अडीच हजाराचा अजून जी आर निघालेला नाही. तो एक जी आर निघाला आहे, ते म्हणजे मंत्रिमंडळाचा जे काही कॅबिनेटची मिटिंग असते, कॅबिनेटच्या मिटिंगमध्ये फक्त एक मंजुरी मिळालेली आहे त्याला, म्हणजे फक्त घोषणा झाली होती कधी पावसाळी अधिवेशनामध्ये घोषणा झाली होती अडीच हजार पेन्शनची, पण त्याचा अधिकृत त्याच्या कागदोपत्री किंवा कागदावरती अजून उतरवलं गेलं नव्हतं, तर तेच कागदावरती उतरवलं गेलेलं आहे तीन सप्टेंबर रोजी त्या मिटिंगमध्ये उतरवलं गेलेलं आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला ती पेन्शन लगेच मिळणार नाही, अजून त्याचे जी आर निघतील. तारखेचं जी आर आल्याशिवाय किंवा पुढच्या महिन्याचं जे काही पुढच्या महिन्याची पेन्शन जमा कधी होणार आहे तर ते जी आर निघाल्यानंतर त्या जी आरमध्ये समजून जाईल की कधीपासून आपल्याला पेन्शन आपल्याला अडीच हजार रुपये मिळणार आहे. तर या महिन्यामध्ये म्हणजे सप्टेंबरमध्ये अडीच हजार रुपये पेन्शन आपल्याला मिळणार नाही आहे. जी काय मिळणार आहे तर ती दीड हजाराचं मिळणार आहे, तर ती पंधरा तारखेपर्यंत मिळेल. पण सरकारला माझे खरंच ही प्रश्न असणार आहेतच आणि राहतीलच. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही, जोपर्यंत आमच्या हक्काचा आम्हाला गोष्टी मिळत नाहीत, तोपर्यंत आम्ही सरकारला विचारतच राहू. कारण सरकार नेहमीच दिव्यांगांच्याच बाबतीत अन्याय करते, दिव्यांगांच्याच बाबतीत असा दुजाभाव करतोय. बाकीच्यांना मात्र देताना पहिल्या आधी एक महिना दिला जातोय, आधी आठ दिवस, आधी पंधरा दिवस दिले जातात, पण आमचे महिना उलटून गेले, दहा दहा दिवस झाले तरी सुद्धा आम्हाला पेन्शन ही किंवा आमच्या हक्काच्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या दिल्या जात नाहीत. म्हणूनच हा जो काही आहे तर तो आक्रोश बाहेर पडतो. आणि कबूल आहे, आम्हाला बाहेर पडता येत नाही, आम्ही रस्त्यावरती येऊ शकत नाही, आम्ही आंदोलनं करू शकत नाही किंवा आम्ही बाकीच्या गोष्टी करण्यामध्ये आम्हाला अडचण येतात. त्याच्यामुळे सरकार हे पिळवणूक करत असेल किंवा त्यांना माहीत आहे की यांनी हे यांना काय केलं तरी हे काय करणार आहे, जास्तीत जास्त काहीच करू शकत नाहीत किंवा इतकं काही यांच्याकडे हे नाही आहे वगैरे असं तुम्हाला वाटतंय तर ते योग्य आहे अयोग्य आहे ते तुमचा प्रश्न आहे. पण सरकारने महाराष्ट्रातील दिव्यांग आहेत तर त्या दिव्यांगांच्याकडे थोडी सहानुभूतीपूर्वक, थोड्या अगदी थोडं सहानुभूतीपूर्वक बघायला पाहिजे आणि निदान राहू दे, निदान राहू दे वेळेवरती द्यायचं, पण एखादा दिवस पुढे मागे झाला तर चालतो. पण दिव्यांग असा काही खचून जात नाही किंवा दिव्यांग असं लगेच रस्त्यावरती उतरत नाही, पण निदान द्या तरी ना. पाच पाच दिवस उलटून गेले तरी सुद्धा पेन्शन दिव्यांगांच्या खात्यावरती येत नाही आहे. आनंद चतुर्थीचं बोलताय तुम्ही, आनंद चतुर्थीला सुट्टी नव्हतीच कुठल्याही बँकेला, फक्त ईदची सुट्टी होती, म्हणजे शनिवार तर होताच. शनिवार दिवशी डीबीटी करायला एक बटन क्लिक करायला काय किती वेळ जात होता, कारण डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे एका क्लिकवरती सगळ्या दिव्यांगांना खात्यावरती पैसे जातात. तसं ते प्रूफ करून दाखवले. एकनाथजी शिंदे ज्यावेळेला मुख्यमंत्री होते त्याला लाडक्या बहिणीला रक्षाबंधन दिवशी सगळ्या बहिणींना, लाडक्या बहिणींना एका क्लिकवरती जवळपास काहीतरी जवळपास दोन ते पाच लाख लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये त्यांच्या खात्यावरती वर्ग केले गेले होते. मग तसंच दिव्यांगांच्याही बाबतीत केलं जाऊ शकत होतं, म्हणजे करता येतं, तेच आहे, हीच प्रोसिजर आहे. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे एका क्लिकवरतीच पैसे खात्यावरती येत आहेत. पण पण ही वाळली किंवा ही चुकीची कारणं किंवा ज काय म्हणतात त्याला बिनबुडाची कारणं दिली जातात किंवा बिनबुडाचे रिझन्स दिले जात आहेत. फक्त हेच दुर्दैव आहे आपल्या सरकारचं किंवा आपल्या महाराष्ट्राचं, हे दुर्दैव आहे खरं तर म्हटलं म्हटलं पाहिजे. कारण दिव्यांगांना अडचणी आहेत म्हणून तुम्ही अडचणीत परत आणताय. खरंच हेच सिद्ध होतंय की दिव्यांग खरंच अडचणीत आहे आणि त्याला परत आणि तुम्ही अडचणीत आणताय पैसे दे न देऊन किंवा त्यांना त्यांची गळचिपी करून. आणि त्यांची गळचिपी करण्यात काय आनंद मिळतोय सरकारला ते समजलं पाहिजे. त्याची कारणं येऊन दिली पाहिजेत सरकारने पुढे येऊन, दिव्यांग मंत्र्यांनी तरी येऊन दिली पाहिजेत. जसं लाडक्या बहिणीच्या बाबतीत एखादा जरी विषय येतो, मग तो बोगस लाडक्या बहिणींचा विषय असू दे किंवा मग ते लाडक्या बहिणींना कवा बेनिफिट मिळणार किंवा कवा त्यांच्या पैसे खात्यावरती येणार याचं उत्तर प्रत्येक वेळी महिला व बालकल्याण विकास मंत्री ज्या काही आदिती तटकरे जे आहेत तर त्यात समोर कॅमेऱ्यासमोर येऊन किंवा पत्रकारांसमोर येऊन किंवा जनतेसमोर येऊन ते त्याची उत्तरं देतात. पण आपले दिव्यांग मंत्री का येत नाहीत हाही प्रश्न आहे. बाकीच्या खात्याचे मंत्री बाकीच्या खात्याच्या आपली आपली बाजू सावरायला येतात, मग दिव्यांग मंत्री का येत नाहीत? दिव्यांग मंत्र्यांना आलं पाहिजे. गृह खात्याचा असेल तर देवेंद्र फडणवीसजी येतात, अर्थ खात्याचा असेल तर अजित पवारजी येतात, नगर विकासचा असेल तर एकनाथजी शिंदे येतात, परिवहन खात्याचा असेल तर परिवहन मंत्री येतात प्रताप सरनाईकजी. तर असे प्रत्येक गोष्टीचे जे काही त्यांच्या खात्याचे ते येतात आणि आपल्या आपल्या गोष्टी क्लिअर करून किंवा आपल्या खात्यामध्ये कोणतीही अडचण येऊ नये म्हणून प्रयत्न करत असतात. मग आता दिव्यांगांच्या खात्याचं किंवा दिव्यांग मंत्रालयाचं जे काही पेन्शन आलेलं नाही आहे तर ते खातं अडचणीतच आहे म्हणण्या म्हटलं पाहिजे. तर एवढं इतकं खातं अडचणीत आलेलं असताना सुद्धा किंवा टीका टिप्पणी होत असताना सुद्धा दिव्यांग मंत्री येऊन एक वाक्यात सुद्धा उत्तर देऊ शकत नाहीत, तर ते दिलं गेलं पाहिजे. तुम्ही ट्विटरवरती द्या, तुम्ही फेसबुकवरती द्या, तुम्ही यूट्यूबवरती लाईव्ह येऊन द्या किंवा तुम्ही अन्य कुठूनही द्या, प्रेस कॉन्फरन्स घेऊन द्या, पण क्लिअरिफिकेशन झालं पाहिजे. कारण गोंधळ निर्माण होतो, संभ्रम निर्माण होतो दिव्यांगाच्या मनात, कारण कोणीच उत्तर देणार नाहीये. दिव्यांगाच्या मनात प्रश्न तर इतकी पडलेले आहेत, पण त्याचं उत्तर देणारं कोणीच नाहीये. तर उत्तर देणाऱ्या दिव्यांग मंत्र्यांनाच तो अधिकार आहे किंवा दिव्यांग मंत्रीच ते उत्तर देऊ शकतात. कारण आम्ही आशेने त्यांच्याकडेच बघू शकतो, कारण आम्हाला उत्तर त्यांच्याकडून अपेक्षित आहेत, तर त्यांनी उत्तर दिली पाहिजेत आणि इथून पुढे ते दिली जातील अशी एक अपेक्षा ठेवतो. आता तुकाराम मुंढे सर आलेले आहेत, तर जे काही बोगस दिव्यांग बाकीचे जे काही विषय आहेत तर त्याच्यावरती सुद्धा मार्ग काढला जाईल अशी अपेक्षा ठेवतो. प्रत्येक महिन्यामध्ये दिव्यांग वाढणारच आहेत पेन्शनधारी, पण हे रिझन असू शकत नाही. कारण जिथे पेन्शन कमी होत आहे म्हणजे एखादा दिव्यांग व्यक्ती कमी होतोय तर तिथे एखादा दुसरा दिव्यांग वाढणारच आहे, याचं कारण नाही, हे कारण देऊ शकत नाही किंवा सुट्ट्या होता म्हणून कारण देऊ शकत नाही किंवा अधिकारी कामात होते म्हणून ही कारणं देऊ शकत नाही सरकार. खरं तर बाकीच्यांच्या बाबतीत मात्र ते देत आहे का कारण? तुम्ही शिक्षकांचा पगार असू देत किंवा सरकारी पोलीस कर्मचाऱ्यांचा पगार असू दे, पोलिसांचा पगार असू दे किंवा ग्रुप अ पासून ते ग्रुप ड पासून पर्यंत जे काही कर्मचारी आहेत तर त्यांचा पगार देताना लेट जर झाला तर तुम्ही कारणं देता किंवा लेट होत नाही त्यांच्यासाठी, किंवा त्यांचं जर लेट झाला असेल तर ही कारणं नसतात त्याला, अधिकारी कामात आहेत किंवा बाकीच्या गोष्टी ती नसतात कारणं, कारणं दुसरी असतात. मग ही असली क्षुल्लक कारणं नसली पाहिजेत, एवढंच विनंती करतो देवेंद्र फडणवीसजींना. देवेंद्र फडणवीस एक कार्यक्षम मुख्यमंत्री आहेत आणि दोन्ही उपमुख्यमंत्री सुद्धा कार्यक्षम आहेतच, तर त्यांनाही विनंती असेल की दिव्यांगांची इथून पुढे तरी हाल होणार नाहीत किंवा दिव्यांगांना पेन्शनसाठी सुद्धा इतकं तरसावं लागणार नाही, एवढीच एक ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.